नमस्कार, मी राणी. राणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण गावच्या पद्धतीने छानपैकी हिरव्या वाटाण्याची भाजी करून घेतो. आता हिरवे वाटाणे मी स्वच्छ धुवून वगैरे छानपैकी बघा मोड आणून घेतलेले आहेत. आता इथे रात्रभर भिजून ठेवलेले मस्त की वाटाणे आहेत, ते उकडून घेतलेले आहेत. थोडंसं मीठ टाकून छानपैकी कुकरला शिट्टी देऊन घेतलेले आहेत. आता इथे तेलामध्ये टाकायचं आहे लसूण, कांदा, छानपैकी टॅमॅटो परतवून घ्यायचा आहे. जरासा कांदा कोंबून द्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे काळं वाटण. काळ्या वाटणाची रेसिपी मी राणीज रेसिपीला टाकली, जाऊन बघू शकता. आता इथं काळा वाटण छानपैकी परतून घ्यायचे आहेत. मग टाकायची हळद, मसाला आणि हिंग. आणि छानपैकी आता ही फोडणी मस्त परतवून घ्यायची आहेत. सगळे मसाले टाकून घ्यायचा. तुम्हाला गरम मसाला आवडत असेल तर प्लीज टाकू शकता. म्हणजे गरम मसाल्याने बघा छान येते चव. पण माझ्या ग मसाल्यामध्ये ना मी गरम मसाले वगैरे वापरते आणि गावाकडे असे छानपैकी हा मसा मसाला ना आम्ही केला जातो. वर्षभर टिकणारा हा मसाला असतो, त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले टाकलेले असतात. इथं फ्लावर बटाटा बटाट्यामध्ये मिक्स करून टाकणारी ही भाजी आणि ही भाजी बघा छान लागते. गावाकडे ना खूप प्रमाणामध्ये असा कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही सणवार असेल तर अशा भाज्या केल्या जातात. आता याच्यामध्ये मिक्स म्हणजे फ्लावर आणि बटाटा टाकला आणि एक नंबर लागते ही भाजी. अगदी पूजा वगैरे किंवा कुठलाही सण असेल ना तर ही भाज्या अशा भाज्या केल्या जातात, मिक्स भाज्या. तुम्ही करता का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि छान की भाजी कुकरला लावलेली आहे, तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये करू शकता. तर कुकरला दोन तीन शिट्या काढून घ्यायच्या आणि छानपैकी भाजी तयार होते. परफेक्ट अशी ही भाजी तयार झाली. तर तो पाणी आपण जो उकडलेला वाटाण्याचा होता ना तोच पाणी टाकून घेतलेला, म्हणजे छानपैकी त्यात मिळून येते भाजी. आता छान चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आणि छान कुकरला शिट्टी द्यायची. आता कुकर झालेला आहे बघा, मस्त तीन शिट्या झाल्या आहेत आणि मस्त भाजी तयार झाली. भाकरीबरोबर चपातीवर एक नंबर लागला. रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी लॉंग शॉर्ट व्हिडिओ टाकत असे, जाऊन बघू शकता. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ बघायला. तोपर्यंत बाय बाय. चला तर मग या खायला छानपैकी हिरव्या वाटाण्याची मिक्स भाजी. चला तर पुन्हा भेटू, बाय बाय. आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा.